बघू शकता मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, झटका मशीन चालू आहे मित्रांनो आपली. बघू शकता झटका मशीन पुऱ्या वावराला आहे, तारकुंपण आहे मित्रांनो, पुऱ्या वावराला तारकुंपण आहे, पेटी पॅक आहे मित्रांनो. बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून रोयाचा जरासा थोडासा आधार झाला. तर बघू शकता पाऊस, काल पाऊस आला, भरपूर मुसळधार पाऊस झाला. बघू शकता सगळ्या वावरात निरा पाणीच पाणी आहे. बघू शकता पहा आहे पाणीच पाणी आहे निरा. बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त बघा पाणी आहे निरा. आता काय करा, नुकसान साऱ्या मुलकाचे नुकसानच शेतकऱ्याचं झालं मित्रांनो. वाशिम जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बघू शकता सोयाबीनचे, बघू शकता हे पहा, या सोयाबीनचे पहा शेंगा वाळल्या डायरेक्ट, पहा शेंगा डायरेक्ट वाळल्या हे पहा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. पहा पाणीच पाणी झालं आहे मित्रांनो. आणि आता तुम्हाला मी दाखवतो आपण झटका मशीनची सरोजा प्लेट कुठं ठेवलं आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि बघू शकता आपल्या शेतामध्ये भरपूर गवतच गवत झालं, जास्त सोयाबीन क कमी आणि गवतच जास्त. या पावसामुळं भरपूर गवतच जास्त वाढलं. बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसत आहे, बघू शकता हे पहा. आणि हे बघा, हे हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा हे झाड कशाचं आहे. हे बघा कमेंटमध्ये नक्कीच सांगा, हे झाड बघा आणि झाडाचं नाव कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक नक्कीच करा व्हिडिओला. बघा तूर कशी केवढी केवढी आहे आपली. हे पहा तूर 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 पण काहीच नाही बघा. हे कुठं कुठं तूर आहे आणि कुठं कुठं तूर नाही बघा. जरासे कॅमेऱ्याची व्हिडिओची क्वालिटी कमी आहे आपल्या, काहून तर आपला साधा हे सस्तावाला मोबाईल आहे. पहा हे पाणीच पाणी झालं शेतामध्ये नीर आहे पहा, पहा पाणीच पाणी झालं आहे. पहा गवत किती आहे, भरपूर नुकसान झालं शेतकऱ्याचं. सरकारनं द्यायला पाहिजे शेतकऱ्याचे दुष्काळ पैसे, खड्डे यायचे पैसे द्यायला पाहिजेत. बघा किती गवत झालं पहा शेतकऱ्याचं, गवतच गवत आहे मित्रांनो, बघू शकता. हे पहा गवतच गवत. यंदा सोयाबीन काहीच नाही वाढलं हे पावसामुळं. छोटे छोटे सोयाबीन आहे. हे बघा पाऊस, बघा शेतामध्ये पाणीच पाणी झालं आहे. पहा हे, पहा हे, हे आपले झटका मशीन इथं बघा, हे झटका मशीन, झटका मशीन सरोजा प्लेट आहे बघा. काल पावसा आला वा हवा जास्त आली तर त्याच्यामुळं हे पत्तर बघा, पत्तर उडून गेलेलं आहे आपलं. हे बघू शकता हे पत्तर पहा, हवाच्या ह्याच्यात पत्तर गेलं. तुम्ही कन्ना पहा मित्रांनो, कन्ना पाहिला का तुम्ही कधीतरी? बघा कल्ला पहा आता बघा व्हिडिओच्या माध्यमातून हे बघा सगळं पत्तर उडून गेलं. प भरपूर पाऊस आला इकडं, दिसू शकते मग मित्रांनो. पाणीच पाणी हे वावरा शेतामध्ये. व्हिडिओ आवडायचा नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याला सपोर्ट करा. शेतकरी शेतकरी मित्रांनो शेतकऱ्याला लाईक करा.